सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठी.
करमाळा येथे प्रभू श्रीरामाच्या मंगल जयघोषात अक्षदा व पत्रिकांचे वाटप शहरात करण्यात आले. यावेळी प्रथमतः भवानी नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर करमाळा शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली ढोल ताशच्या गजरात काढण्यात आली. यावेळी व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, रहिवाशी यांना अयोध्या येथील प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या अक्षदा व निमंत्रण पत्रिका देण्यात आल्या. यावेळी या निमंत्रणाचे लोकांनी उत्साहात स्वागत केले. कार्यकर्त्यांनी जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीराम यासारख्या अनेक घोषणा देऊन परिसर दुमदुमून काढला. सर्व स्वयंसेवकांच्या डोक्यावर जय श्रीराम लिहिलेल्या भगव्या टोप्या व ढोल ताशांचा गजर यामुळे हे अक्षदा व पत्रिका वाटप आकर्षक ठरले. लोक साखर देऊन तोंड गोड करून मंगल अक्षदा व पत्रिका घेत होते. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी विचारांचे कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील बातमी आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका.
भवानी जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.